पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला बंदी केली की के यानं गुटखा त्याचा यांचा हप्ता वाढला दारू बंद केली की के यानं चालू करायची हप्ता वाढला पोलिसवाले काय करू शकत नाही माझ्या घराची गाडी उडवायचं प्रत्येकाला काय चौकी झाली पोलिसांकडून काहीच झाली नाही तुमचा जनतेला काय पोलिस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतास म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला गुटखाबंदी केली की यांना गुटखायचा यांचा हप्ता वाढला दारू बंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारी काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य खलनी खलनीग्रहणा एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती का दारू राहत ना गांजा राहत ना चेज राहत आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टी एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघला निघला निघाला निघला बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती त्याला पकडायला गेले की हे पोलीस करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा नाव नाही सांगत यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली पन्नास लाख कधी पकडले ते पन्नास हजार दाखवतात राज्यात मध्ये खरोखर या देशातल्या दे पोलिसांनी इमानदारी जर काम कधी केलं याने कधी के म्हणलं नाही एक वर्ष बघतो मी काहीच हरामिक हारामपणे करणार नाही इमानदारी ड्युटी करीन तर सगळे सुतासारखे सरवून जातील सुतासारखे